पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी अवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं एंटेबेला, इस्रायलने 5 दिवसाच्या आत ते विमान, प्रवासी सगळे घेऊन परत आले. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.